नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे सुंदर असे मोठ्या साईजमध्ये टी कॉस्टर पाहणार आहोत. म्हणजे टी कॉस्टर किंवा एखादं फ्लॉवर पॉट ठेवण्यासाठी सुद्धा आपण याचा वापर करू शकतो. नॉर्मली आपण छोट्या छोट्या साईजमध्ये टी कॉस्टर करतो, हे मी मोठ्या साईजमध्ये केलेले आहेत. हे सहा ते सात इंचचं एक टी कॉस्टर आहे. हे पहा, हे मी सिंगल कलरमध्ये केलं आहे आणि हे डबल कलरमध्ये केलेलं आहे. चला तर आपण आता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. मी कधीही डिझाईन करायच्या आधी असं एक डायग्राम तयार करून घेते आणि मग मी विणायला सुरुवात करते, म्हणजे जास्त आपल्याला कठीण पडत नाही. तुम्हाला जर अशा कोणत्याही नावाचे किंवा फ्लावर्स करायचं आहे किंवा कोणती डिझाईन करायची आहे तर त्याचे डायग्राम हवे असतील तर तुम्ही मला कमेंट्समध्ये नक्की सांगा, मी नक्की त्याचे डायग्राम तुमच्यासोबत शेअर करेन. याच्यासाठी आता आपला तिसऱ्या टी कॉस्टरसाठी मी हे दोन कलर घेतलेले आहेत, व्हाईट आणि पर्पल. सुरुवातीला आपण पर्पल कलर घेणार आहोत, त्यासाठी आधी स्लिप not करून घेऊया. सात चैन करायचे आहेत आपल्याला. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि एक सात. सात चैन झाल्यानंतर पहिल्या चैनमध्ये स्लिप स्टिच करून घ्यायची आहे. स्लिप स्टिच करून ही अशी रिंग आपण तयार करून घेणार आहोत. आता इथे तीन चैन घ्यायच्या, एक, दोन, तीन, तीन चैन आणि अकरा डबल क्रोशेट. एक, दोन, तीन, चार. हे पहा मैत्रिणींनो, हा धागा आपण इथे आपल्या या रिंग सोबत कंटिन्यू करायचा, म्हणजे सुईमध्ये घेऊन विणत जायचं. चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा आणि एक बारा. बारा झाल्यानंतर सुरुवातीला जे आपण तीन चैन घेतल्या होत्या त्याच्या तिसऱ्या साखळीवर एक स्लिप स्टिच करून हा राऊंड आपण कंप्लीट करून घेणार आहोत. हे पहा, हा राऊंड मी कंप्लीट करून घेतलेला आहे. आता सेकंड राऊंडमध्ये आपल्याला चार चैन घ्यायच्या आहेत. एक, दोन, तीन, चार आणि पुढच्या डबल क्रोशेटवर एक डबल क्रोशेट करायचा आहे. पुन्हा एक चैन, डबल क्रोशेटवर डबल क्रोशेट, एक चैन, डबल क्रोशेटवर डबल क्रोशेट. इथे मी सुरुवातीला चार साखळ्या याच्यासाठी घेतल्या कारण की तीन साखळ्यांचा आपला एक डबल क्रोशेट आणि एक चैनचा गॅप पडतो म्हणून. एक चैन, डबल क्रोशेटवर डबल क्रोशेट. असं करून हा राऊंड आपल्याला पूर्ण करून घ्यायचा आहे. इथे ज्या आपण सुरुवातीला चार साखळ्या घेतल्या होत्या याच्या तिसऱ्या साखळीवर स्लिप स्टिच करून घेऊया. असा आपला हा सेकंड राऊंड कंप्लीट झालेला आहे. आता हे बघा, आता आपल्याला या गॅपमध्ये यायचं आहे, म्हणजे आपल्याला या गॅपमध्ये एकूण तीन डबल क्रोशेट करायचे आहे. त्याच्यामुळे सुरुवातीला आपण या गॅपमध्ये येण्यासाठी इथे एक स्लिप स्टिच करून घेऊया. तीन चैन, एक, दोन, तीन आणि सेम गॅपमध्ये आणखी दोन डबल क्रोशेट.
म्हणजे एकाच गॅपमध्ये आपल्याला तीन तीन डबल क्रोशेट विणायचे आहेत. प्रत्येक गॅपमध्ये आपल्याला तीन डबल क्रोशेट करायचे आहेत. एक, दोन, तीन. नेक्स्ट गॅपमध्ये एक, दोन, तीन, पुन्हा एक, दोन आणि एक, तीन. असं मैत्रिणींनो आपल्याला पूर्ण हा राऊंड कंप्लीट करून घ्यायचा आहे. प्रत्येक गॅपमध्ये तीन डबल क्रोशेट. हे पहा मैत्रिणींनो, हे माझं प्रत्येक गॅपमध्ये तीन तीन डबल क्रोशेट करून झालेले आहेत. आता सुरुवातीला ज्या आपण तीन साखळ्या घेतल्या होत्या त्याच्या तिसऱ्या साखळीवर आपण स्लिप स्टिच करून घेणार आहोत. इथे थोडं तुम्हाला असं वाटीसारखं झालेलं वाटेल तर त्याच्यासाठी क-, त्यात काही हरकत नाही आहे. म्हणजे जसं जसं आपण विणत जाऊ ना तसं तसं ते हे स्ट्रेट होत जाईल. पहा, सुरुवातीला थोडं असं खोलगट गेल्यासारखं वाटतं. आता इथे आपण एकूण पाच चैन घेणार आहोत. दोन, तीन, चार, पाच. पाच चैन घेतल्यानंतर आपण एक डबल क्रोशेट स्किप करणार आहोत आणि दुसऱ्यावर आपण डबल क्रोशेट करणार आहोत. इथे दोन चैन. आता इथे आपण पाच चैन का घेतल्या? तीनचा एक डबल क्रोशेट आणि वरती दोन चैन, म्हणजे आपल्याला आता प्रत्येक याच्यावर एक डबल क्रोशेट आणि दोन चैन असं विणत जायचं आहे. एक साखळी स्किप करायची आणि दुसऱ्या याच्यावर पुन्हा डबल क्रोशेट, दोन चैन, एक स्किप, दुसऱ्यावर एक डबल क्रोशेट, दोन चैन, डबल क्रोशेटवर डबल क्रोशेट, दोन चैन. या पूर्ण राऊंडमध्ये आपल्याला एक डबल क्रोशेट स्किप करायचा आहे आणि दुसऱ्यावर डबल क्रोशेट करून दोन चैन करून पुन्हा स्किप करून एक डबल क्रोशेट.
सेम असाच हा राऊंड आपल्याला पूर्ण करायचा आहे. तुम्हाला सिंगल कलरमध्ये करायचं असेल तर तुम्ही तसंही करू शकता किंवा तुम्हाला दोन कलरमध्ये करायचं असेल तर तुम्ही दोन कलरमध्ये करू शकता. हे पहा, आता इथे दोन चैन घेऊन आपण ज्या या पाच चैन घेतल्या होत्या, एक दोन तीन, त्याच्या तिसऱ्या साखळीवर स्लिप स्टिच करून हा राऊंड पण आपण कंप्लीट करून घेऊया. हे पहा, आपला हा राऊंड पण कंप्लीट झालेला आहे. आता इथे तुम्ही एक चैन घेऊन धागा हा कट करून घ्या, कारण इथे मला दुसरा धागा जॉईन करायचा आहे म्हणून मी हा धागा कट करून घेतलेला आहे. आता इथे मी व्हाईट कलरचा धागा जॉईन करणार आहे. त्यासाठी आधी आपण व्हाईट कलरच्या धाग्याला स्लिप not करून घेऊया आणि तो धागा इथे गॅपमध्ये जॉईन करून घेऊया. तीन चैन, सॉरी, स्लिप not करून घेतली.
स्लिप स्टिच करून धागा जॉईन करून घेऊया. तीन चैन, एक दोन तीन, सेम गॅपमध्ये आणखी दोन डबल क्रोशेट. म्हणजे जसं आपण आधीच्या राऊंडमध्ये केलेलं तसंच प्रत्येक गॅपमध्ये दोन दोन डबल क्रोशेट आपल्याला तीन तीन सॉरी तीन तीन डबल क्रोशेट आपल्याला करायचे आहेत. एक, दोन आणि एक, तीन. पुन्हा नेक्स्ट गॅपमध्ये तीन डबल क्रोशेट, एक, दोन, तीन. पुन्हा असं प्रत्येक गॅपमध्ये आपल्याला तीन तीन डबल क्रोशेट करायचे आहेत. हे पहा मैत्रिणींनो, हे मी प्रत्येक गॅपमध्ये तीन तीन डबल क्रोशेट करून घेतलेले आहेत. एक, दोन आणि एक, तीन, असे मी प्रत्येक गॅपमध्ये तीन तीन डबल क्रोशेट केलेले आहेत. आता याच्यामध्ये आपण तिसऱ्या साखळीवर स्लिप स्टिच करून हा राऊंड पण आपण कंप्लीट करून घेणार आहोत. पुन्हा एक, दोन, तीन, चार, पाच, सेम जसं आपण आधीच्या राऊंडमध्ये केलेलं तसंच आपल्याला पुन्हा या राऊंडमध्ये देखील करायचं आहे. पाच साखळ्या घेऊन एक डबल क्रोशेट स्किप करून दुसऱ्या डबल क्रोशेटवर डबल क्रोशेट घेऊन दोन साखळ्या, पुन्हा एक चैन स्किप करा आणि दुसऱ्या चैनवर डबल क्रोशेट, दोन चैन, पुन्हा एक स्किप करून दुसऱ्यावर डबल क्रोशेट, दोन चैन. जसं आपण आधीचा राऊंड केलेला तसाच आपण हा सुद्धा राऊंड करणार आहोत. दोन चैन. सुरुवातीला पाच साखळ्या घ्यायच्या आणि एक डबल क्रोशेट मधला स्किप करून दुसऱ्यावर डबल क्रोशेट करायचं आणि मग प्रत्येक डबल क्रोशेट नंतर दोन चैन आणि मग डबल क्रोशेट, पण त्यासाठी मध्ये एक डबल क्रोशेट आपण स्किप करणार आहोत.
शेवटचा डबल क्रोशेट विणून झाल्यानंतर एक आपलं इथे डबल क्रोशेट शिल्लक राहतं. पुन्हा तिसऱ्या साखळीवर आपण स्लिप स्टिच करून घेणार आहोत. आता परत या गॅपमध्ये जाण्यासाठी आपल्याला सिंगल क्रोशेट करायचा, तीन चैन आणि सेम गॅपमध्ये आणखी दोन डबल क्रोशेट. म्हणजे जसं आपण आधीच्या राऊंडमध्ये केलेलं सेम तसंच प्रत्येक गॅपमध्ये तीन तीन डबल क्रोशेट, एक, दोन, तीन, नेक्स्ट एक, दोन, तीन. प्रत्येक गॅपमध्ये तीन तीन डबल क्रोशेट आपण करून घेणार आहोत. खूप साधी आणि अगदी सोपी डिझाईन आहे ही. मी याचं छोटं टी कॉस्टर कसं करायचं याची देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवर याआधी पोस्ट केलेली आहे, तुम्ही ती देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवर जाऊन पाहू शकता. आता हे प्रत्येक गॅपमध्ये आपल्याला तीन तीन डबल क्रोशेट करून घ्यायचे आहेत. हे पहा मैत्रिणींनो, आपला हा राऊंड देखील कंप्लीट झालेला आहे. आता इथे तिसऱ्या चैनवर आपण स्लिप स्टिच करून हा राऊंड कंप्लीट करून घेऊया आणि एक चैन घेऊन आपण हा धागा कट करून घेणार आहोत. हे पहा, आता आपल्याला पुन्हा इथे पर्पल कलर जॉईंट करायचा आहे. त्यासाठी मी पुन्हा पहिले तर स्लिप not करून घेणार आहे. आपल्याला इथे डबल क्रोशेटवर आता विणायचं आहे. सुरुवातीला आपण हा धागा जॉईंट करून घेऊया.
एक, दोन, तीन, चार आणि एक पाच. आता पहा मैत्रिणींनो, एक आणि दोन, दोन चैन आपण स्किप करणार आहोत आणि तिसऱ्या डबल क्रोशेटवर आपल्याला एक सिंगल क्रोशेट करायचा आहे. पहा पुन्हा एकदा, एक, दोन, तीन, चार, पाच. पाच साखळ्या झाल्यानंतर दोन डबल क्रोशेट स्किप करायचे, एक आणि एक दोन, आणि तिसऱ्यावर सिंगल क्रोशेट करायचं. एक, दोन, तीन, चार, पाच, चार, पाच. धागा थोडा खिसकलाय त्याच्यामुळे धागा अर्धाच बाहेर येतोय. एक, एक, दोन, तीन, चार, पाच. दोन डबल क्रोशेट स्किप करा आणि तिसऱ्यावर सिंगल क्रोशेट करा. एक, दोन, तीन, चार, पाच चैन. तसाच जर आपण घेतला तर नंतर पाकळीमध्ये तो थोडा धागा असं हे झाल्यासारखं येतं. दोन डबल क्रोशेट स्किप करायचे आणि तिसऱ्यावर सिंगल क्रोशेट. एक, दोन, तीन, चार, पाच. दोन स्किप, तिसऱ्यावर एक सिंगल क्रोशेट. असं करून अशा या साखळ्या आपल्याला तयार करून घ्यायच्या आहेत मैत्रिणींनो. हे पहा, अशा या साखळ्या आपण आता बनवणार आहोत. हे पहा मैत्रिणींनो, हा असा माझा हा साखळ्यांचा राऊंड कंप्लीट झालेला आहे. पर्पल आणि व्हाईट कलर खूप सुंदर दिसतो. मी शेवटच्या पाच साखळ्या घेतलेल्या आहेत. आता हे इथे आपल्याला हा जो आपला गॅप तयार झालाय म्हणजे साखळीचा गॅप, याच्यामध्ये सिंगल क्रोशेट करून जॉईन करून घ्यायचा आहे. हा धागा थोडा खाली खेचून घ्या. आता या गॅपमध्ये आपल्याला एकूण दहा डबल क्रोशेट करायचे आहेत. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि एक, दहा. हे पहा, हे मी असं एका साखळीमध्ये दहा डबल क्रॉशेट करून घेतलेत. आता पुढच्या साखळीमध्ये आपल्याला फक्त स्लिप सिंगल क्रॉशेट करून घ्यायचं आहे. त्याच्या पुढच्या साखळीमध्ये पुन्हा एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि एक, दहा. दहा डबल क्रोशेट झाल्यानंतर पुढच्या साखळीमध्ये सिंगल क्रोशेट, पुन्हा पुढच्या साखळीमध्ये दहा डबल क्रोशेट, एक, दोन, तीन, चार, पाच. म्हणजे मैत्रिणींनो, याच्यामध्ये आपल्याला एका साखळीमध्ये दहा डबल क्रोशेट, पुढच्या साखळीमध्ये सिंगल क्रोशेट करून हे आपल्याला जॉईन करायचं आहे. मग त्याच्या पुढच्या साखळीमध्ये पुन्हा दहा डबल क्रोशेट, परत सिंगल क्रोशेटने जॉईन, त्याच्यामध्ये फक्त सिंगल क्रोशेट, परत धागा गुंडाळून घेऊन पुढच्या ह्याच्यामध्ये दहा डबल क्रोशेट, असं करून हे राऊंड आपल्याला पूर्ण करून घ्यायचं आहे. हे पहा मैत्रिणींनो, हे माझं शेवटच्या साखळीत देखील विणून झालेलं आहे. आता इथे आपल्या दोन साखळ्या फक्त शिल्लक राहतात, तर आपण या साखळीमध्ये सिंगल क्रॉशेट करणार आहोत आणि पुढे फक्त आपली एकच साखळी राहते. आता इथे माझं काय झालंय, मला हे एवढ्याच इंचचं करायचं होतं, त्याच्यामुळे मी याला जास्त वाढवलं नाही. तुम्हाला जर हे मोठं करायचं असेल तर तुम्ही मोठं सुद्धा करू शकता आणि तुम्हाला जर छोटं हवं असेल तर त्याची लिंक मी आपल्या व्हिडिओमध्ये पोस्ट केलेली आहे. आता या आपण शेवटच्या साखळीमध्ये सुद्धा दहा डबल क्रॉशेट करून घेऊया. तुम्हालाही कन्फ्युजन होईल, कारण शेवटी फक्त हा ही एकच साखळी आपली उरते, तर कन्फ्यूज होऊ नका. मला हे माझ्या ऑर्डरप्रमाणे करायचं होतं, तरीसुद्धा अगदी परफेक्ट ते बसतं.
सात, आठ, नऊ आणि एक दहा. हे दहा झाल्यानंतर आपण जो पहिला आपल्या दहा डबल क्रॉशेट पहिल्या साखळीत विणलेलं तिथेच आपण ह्याला एक स्लिप स्टिच करून जॉईंट करून घेऊया. जॉईंट झाल्यानंतर एक साखळी घ्या आणि धागा कट करून घ्या. हे पहा, हे आपलं सुंदर असं तिसरं टी कॉस्टर रेडी झालेलं आहे. आता आपण इथे एक हे पाठीमागे आपले जे धागे आहेत ते तुम्ही हाईडही करून घेऊ शकता, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते, किंवा गाठी मारून कट देखील करू शकता. म्हणजे गाठी मारल्यानंतर कोणत्याही प्रकारे ते सुटायची शक्यता नसते. पहा, हे मी इथे आपला साखळी शिल्लक राहिली नव्हती तरीसुद्धा मी इथे फर्स्टमध्ये सिंगल क्रॉशेट करून हे विणून घेतलेलं आहे, परंतु आपल्याला हे काही वाटत नाही इथे असं वेगळं असं. पहा, हे असे माझे हे तीन बिग साईजमधले टी कॉस्टर रेडी झालेले आहेत. पहा, आपण याचं रुमाल सुद्धा करू शकतो, फक्त वरचे टाके आपल्याला वाढवावे लागतील. याची सुद्धा मी व्हिडिओ तुमच्यासोबत पोस्ट करेन. असे हे आपले तीन टी कॉस्टर तयार झालेले आहेत. मैत्रिणींनो, जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.